गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. आज आज पहाटे एकला लाईट आलती. आता आमच्यात आजपासून हाप बदललेत महिनाभर. एक तारखेला, दर एक तारखेला हाप बदलतात. मोटर बंद करून आले, पाणी निघले होतं. एक एक वाजता दोन्ही मोटर चालू केले ते. बापू गेलं तर मार्केटला, बापूने ध्यान ठेवायला सांगितलं. बंद करून आले, पाणी निघलं होतं खालच्या विहिरीतलं पण आणि वरच्या विहिरीतलं पण निघलं होतं. ह्याला तर लय जोर येतो, मूर्खागत सारखा ओरडतच राहतो. सगळं भिजवून काढले. हे आमच्या आत्याने सकाळ सकाळ पाणी मारले. गपके आहे बाबा, का डोकं खातो या सकाळ सकाळ. किटली घेऊन चालली मी. देवा,
कोंबड्याला काय म्हणते तू?
आता ते वरात ठेवत किती वाढू झालं, मग काय म्हणू त्याला?
ती म्हणतोय मी उठलोय.
हम्म ते उठलाय की बाकीचे काय झोपल्यात होय मग.
<laughs> माणसं नाहीत उठली, मी उठलोय. <laughs> मी जागा आहे.
नुसता ओरडत राहतो, नुसता ओरडतो.
हा हा सांगतोय मी उठलोय म्हणून.
हम्म तक
हा झालं बघ,
चपात्या झा होत आल्या. चला
माझं काम तुझ्या आधी झालं आज.
होय बाया, मी चालली की धार काढाय. बाहेरचं सगळं आवरून आली, मोटर बंद करून आली, पाणी सगळं इथलं निघेल खालच्या पण.
पाणी इथली बंद केली मी.
<clears throat> तीच की खालची पण बंद करून आली. बापूंचा फोन, बापू येत्याला आता मार्केटवरनं. कशी गेली काय जणू आमची कोथंबीर.
काय माहिती आता कशी गेली.
बरीच पाचशे पिंडी नेलती.
तेच की लय बाया, मला तर बेवच वाटायला लागलं गाडीवर एवढं
वजन ती उगत परत शंभर चारशे पिंडी, मग बरं झालं असतं, पण ती लई झाली.
लईच झालं बाया.
हम्म
उचला ना आम्हा दोघाला सुद्धा गटुड.
ती उठलेल की वाटतं.
हा गोटम उठला की मांडायला.
मला ऐकू आल्यागत झालं बरं का, पण काय जाग नाही आली.
आणि मी तेव्हापासून जागी आहे. झोपलीच नाही.
बापू किती पाच वाजता गेलतो वाटतं ना. हम्म हम्म
हम्म नाही चारला चारला गेलता.
बापू पार आमचं माघारी आलं असतं ना आता रानात. पाणी येतंय का काय विहिरीत बघाय. मला म्हणलं अण्णांचा फोन आलता, पाणी काय येईना विहिरीत. मी म्हणलं मोटर बंद करून आले.
हम्म. म्हणायचं बंद केली मी.
बंद करून आले की सांगितलं की.
हम्म.
चपात्या छानपैकी चालल्या आणि भाजी पण झाली बरं का हो.
बटाट्याची भाजी केली आज.
बटाट्याची भाजी केलेली आहे. तुम्ही माणसाने इतक्या लवकर का, तर आज तर रविवार आहे आणि आज
कोथमीर उपटाय जायचं या
हो का मस्त बटाटा हे झालाय. तर मला जायचे धार काढाय. चहा बी प्यायचा आहे का?
शेजार काडकी.
आधी धार काढून येते मग चहा करते. तर वर उठते सगळी, एकदा झालेला आहे चहा.
हा माझी चपात्या होत्या त्याच्यावर.
हम्म.
म्हणजे मग आता
भाकरी नाहीत ना करायच्या? बर बर, राहू द्या भाकरी, डबल डबल कुठं भाकर.
चुलवा राटती कोण यायचं, कोणतरी यायचं असन बाया,
कोण यायचं या? काय माहित कोण येत आहे आता, काय माहित नाही.
येईन कोणतरी. वराटी म्हणले आपल्याला सांगते चूल, आमची खूनच आहे ही का नाही गाड्या.
हो ना. हा
झाले आता चपात्या झाल्या, कालवण झालं, देवपूजा झाली.
झालं सगळं केलंय आत्याने, देवपूजा का
पर म्या हे सुद्धा धुवून काढलं.
आमच्या आत्याने आज फरशी सुद्धा पुसून काढली.
मग काय करते, बाहेरल्याला पाणी मारलं.
आमच्या आत्याने आज सुट्टी दिली आहे, मोटर चालू झाली ती.
काय कर
कारण का आता आजच्या दिवस सकाळची लाईट आहे, उद्यापासून आहे बचे लाईट. आणि हाप पण बदलल्यात आमचा आज दर एक महिन्याला एक तारखेला हाप बदलतात. आता रातच्या दीडला लाईट येणार वाटतं, सव्वा एकला येते आणि साडे नऊला का नऊला जाते आता. हां नऊला जाते आणि उद्यापासून नऊला येणार, ते संध्याकाळी मला वाटतं साडेसहापर्यंत असेल, साडेसहा ते पाचपर्यंत असेल.
नऊला नऊला हम्म हम्म असं दे मग पंधरा आता बरे झाले वाईट पहिले
महिनाभर बरं आहे, कारण का गारठ्याचं लय पहाटे उठावं लागायचं ना.
लय म्हणजे काय मला टाक्या भरा एक टाकी.
आणि आता कसं सहाला जरी मोटर चालू केली तर नऊ वाजता बरंच भिजणं होईल.
हा आणि त्यांना बी गारठ्यात पळावं लागायचं तिथं आता
<laughs> बरं होईल महिनाभर, तवर गारठा वाईट कमी येतोय.
अंधारचं इंधारचं काय होतं, लाईट दिवसात पाहिजेत पण काय नेम काढलाय सरकारने काय न शेतकऱ्याला रस्सा अंधारचं इंधारचं धरपडावं लागतं तीन दिवस.
हा तीन दिवस, शनिवार गुरुवारचं संध्याकाळचं, श शुक्रवार शनिवार रविवार.
मग शेतकऱ्याला बिया नाही काय नाही कशाचं अंधारचं निंधारचं काय इलाज नसतो, धानं जाळायला लागल्यावर भिजवावंच लागतं. मी म्हणते दोन दोन तास आता हात द्यावा पण हिरबळत लाईट द्यावा.
हम्म हे कोंबडा तर का नाही लईच मूर्ख आहे नुसता.
दोन दोन तास हात दिला रोज तरी चालतं या, पण संध्याकाळची लाईट नसावले अंधारचं निंधारचं धरपडावं लागतं.
हो
खरंच एवढं करावा लय भारी होईल.
हम्म तुमचं ऐकायचं तर दुधाच्या दुधाच्या
आयाकते क्या ग बघितलं तर आयाकते मी नाही बघितल्यावर काय ऐकायचे ती या लय माणसांचा हाल होत्यात.
मग काय दुधाचं
अंधारचं इंधारचं माणूस पळतय गारट्या गुरट्याचं काही इलाज नाही. एवढं गारट्याचं तरी ना हे करावा व्हायची वेळाच.
हम्म ऐकत्याल तुमचं आता, थांबा सांगते, ऐकत्याल तुमचं सांगते आता मी.
हा आणि कसं होतं त्यांनी दोन हाफ दोन तास येळाची घालवावा, सकाळचं नाही दोन तास आली तरी चालतंय.
हम्म मग सकाळचं नसते की लाईट, आपल्याला सहाला जाते रोज लाईट सिंगल फ्यूजची पण.
दहाला रोज जाती ग, पण त्यांनी काय त्यातला त्या त्यांचा कसर काढून घ्यावा काय आहे ती, पण असू दे काय त्यांचं कसं असेल तसं.
असं द्या, असा आमच्या आत्याची इच्छा आहे. चला मला जायचंय धार काढायला. असू द्या आता बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. छान असा काहीतरी. चला आज बाहेरचं काम आवरलंय पण धार राहिली काढायची, तर आलीच ही झाली, ही जागी झाली, हिला कळलंय किटली आणून मांडली म्हणजे ही नक्कीच धार काढायला चालली, त्याच्यामुळे ती आलीच.
माझं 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 तर तुझं माझं आता झालंच.
झालं बाय आत्याचं झालं. चला माझं लय राहिले अजून. बाय.